मेष राशी. आज तुम्हाला घरी आराम करायचा असेल. तुम्हाला कुटुंबासोबत चर्चा करायला आवडेल. तुम्ही नवीन उपक्रम सुरू करण्याचा विचार कराल. तुमचे काम इतरांवर सोपवू नका. व्यवसायात तुम्हाला अपेक्षेपेक्षा कमी नफा मिळेल. वृषभ राशी. दिवसाच्या सुरुवातीला काही वाईट बातमी मिळू शकते. आज तुम्हाला खूप काम करावे लागू शकते. मित्रांकडून मदत घेणे चांगले राहील. लोक तुमच्या चांगली कामगिरीला कमी लेखू शकतात. कामाच्या ठिकाणी ताण वाढू शकतो. मिथुन राशी. आज स्वतःला बरोबर सिद्ध करण्याचा प्रयत्न करू नका. यामुळे तुमची प्रतिष्ठा खराब होऊ शकते. घरात मतभेद निर्माण होऊ शकतात. तुमच्या जोडीदारासोबत रागावणे योग्य नाही. महत्त्वाची कामे दिवसा लवकर पूर्ण करा. कर्क राशी. तुमची सर्व कामे उत्साहाने पूर्ण करा. जुन्या संपर्कांचा तुम्हाला फायदा होईल. वरिष्ठांशी तुमचे संबंध दृढ होतील. तुमचा दैनंदिन दिनक्रम अत्यंत व्यवस्थित असेल. तुमच्या कठोर परिश्रमाचे फलदायी परिणाम तुम्हाला मिळतील. सिंह राशी. उधार दिलेल्या पैशांबद्दल चिंता असेल. महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा करू शकता. प्रेमसंबंधाबद्दल सावधगिरी बाळगा. व्यवसायामध्ये पूर्वीची ऑर्डर पूर्ण करण्याचा दबाव असेल. अविवाहित लोकांना लग्नाची चिंता असेल. कन्या राशी. तुमचे प्रयत्न प्रलंबित कामे पूर्ण करण्यासाठी करा. ताणलेले संबंध सुधारण्यासाठी तुम्हाला मदत मिळेल. कामावर तुम्हाला अपेक्षित निकाल मिळेल. आज कायदेशीर अडथळे दूर होऊ शकतात. तुमचे राहणीमान सुधारण्याची तुमची इच्छा असेल. तूळ राशी. उत्पन्नाचे नवीन स्रोत उदयास येण्याची शक्यता आहे. एखादा मोठा व्यवसाय करण्याचा विचार होऊ शकतो. तुमच्या जोडीदाराच्या भावनांचा आदर करा. सामाजिक कार्यात तुमची आवड वाढेल. तुम्हाला प्रियजनांसोबत वेळ घालवण्याचा आनंद मिळेल. वृश्चिक राशी. तुम्ही घरी व ऑफिसमध्ये देखभालीचे काम करू शकाल. तुमच्या विरोधकांवर मात करणे तुम्हाला शक्य होईल. नवीन व्यवसायात तुम्ही गुंतवणूक करू शकता. तुमच्या नोकरीत स्थिरता राहील. घरात उत्साहाचे वातावरण असेल. धनुराशी. तुमचा जोडीदार तुमच्यावर रागावू शकतो. मज्जातंतूचा ताण यासारख्या समस्यांकडे दुर्लक्ष करू नका. अनोळखी लोकांवर जास्त विश्वास ठेवू नका. तुमची मानसिक स्थिती थोडी नकारात्मक होऊ शकते. अचानक केलेला प्रवास त्रासदायक ठरू शकतो.
मकर राशी. इतरांच्या कामात जास्त हस्तक्षेप करणे टाळा. गर्भाशयाच्या मुखात वेदना होऊ शकतात. तुम्हाला काही तणावपूर्ण माहिती मिळू शकते. आज काही महत्त्वाच्या कामांवर परिणाम होईल. सरकारी कामात अडथळा येऊ शकतो. कुंभ राशी. विद्यार्थी त्यांच्या शिक्षणाबद्दल खूप आशावादी असतील. वैवाहिक जीवन चांगले असेल. शुभ प्रसंगांचे नियोजन केले जाऊ शकते. कुटुंबात शांती आणि आनंद नांदेल. मित्रांच्या मध्यस्थीने वाद सोडवले जाऊ शकतात. मीन राशी. परीक्षेचा निकाल तुमच्या बाजूने येण्याची शक्यता आहे. तुमच्या वडिलांशी महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा होऊ शकते. अतिउत्साहामुळे तुमचे काम धोक्यात येऊ शकते. कायदेशीर बाबींमध्ये तुम्हाला फायदा होईल. तुमचे विरोधक तुमच्याविरुद्ध सक्रिय असतील.